आणीबाणी विरोधातील संघर्ष लढा उलगडणाऱ्या चित्र प्रदर्शनाचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या हस्ते उद्घाटन. आणीबाणीमध्ये कारावास भोगलेल्या संघर्ष योद्ध्यांचा पालकमंत्री देसाई यांच्या हस्ते सन्मान. आपल्या घरादारांवर तुळशीपत्र ठेवून संविधानाने दिलेल्या मूलभूत हक्कांच्या रक्षणासाठी ज्यांनी आणीबाणीला विरोध करत हालअपेष्टा भोगल्या, सोसल्या, प्रसंगी तुरुंगवास भोगला अशांच्या प्रती आदर आणि कृतज्ञता व्यक्त करून त्यांचे अनुभव युवा पिढीपर्यंत गेले पाहिजेत. यासाठी प्राचीन काळापासून चालत आलेली भारतातील लोकशाही आणि आणीबाणीच्या कालखंडातील विविध घटनाक्रम यांचा मागोवा असणारे प्रदर्शन छत्रपती शाहूकला मंदिर नाट्यगृहात भरविण्यात आले होते. या प्रदर्शन पाहण्यासाठी सातारा जिल्ह्यावासियांनी गर्दी केली होती. पंचवीस जून एकोणीसशे पंचाहत्तर रोजी देशात आणीबाणी लागू करण्यात आली होती. लोकांच्या मूलभूत अधिकारांवर, अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर, माध्यमांच्या स्वातंत्र्यावर अनेक बंधने लादली गेली होती. ही लोकशाहीची हत्या होती. या घटनेला पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत. या अनुषंगाने आणीबाणीच्या काळात झालेला संघर्ष, अनेकांनी सोसलेल्या यातना आणि लोकशाहीचा दैदिप्यमान वारसा या अनुषंगाने जिल्हाधिकारी कार्यालय व जिल्हा माहिती कार्यालय यांच्या वतीने छत्रपती शाहूकला मंदिर नाट्यगृहात सचेत प्रदर्शन भरविण्यात आले होते. याचे उद्घाटन पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या हस्ते करण्यात आले.
क्लिअर दिसत नाही आहे, पूर्ण क्लस्टर आहे आपल्याकडे. फोटो त्यांनी पाठवला अशा पद्धतीने. छत्रपती शिवाजी महाराजांची जी काही मंत्रिमंडळाची रचना होती, राष्ट्रप्रधान असतील, प्रत्येकाला जे खाते वाटप होतं त्या त्या ह्याप्रमाणे दाखवली त्यावेळेस एकोणीसशे नऊ पासून एकोणीसशे पस्तीसचं पहिलं लोकल बोर्ड वगैरे हा काळ. राष्ट्रप्रधान पहिलं इलेक्शन जे होतं त्याच्यापासून आजच्या दिवशी आज पन्नास वर्ष झाले म्हणून आज करायचं की I P एलचे आहे सुरू झालं, त्याचा बॅक बॅकग्राऊंड जो होता पूर्वाश्रम इतिहास.
आज संपूर्ण देशभर पन्नास वर्षापूर्वी जी आणीबाणी आजच्या दिवशी लागू केली गेली त्याचं संविधान हत्या दिन म्हणून पूर्ण देशामध्ये या ठिकाणी हा दिवस या ठिकाणी त्या दिवसाचं औचित्य साधलं जातं आहे की पन्नास वर्षापूर्वी एक प्रकारे आणीबाणी लागू करून लोकशाही मार्गानं जनतेला, सामान्य नागरिकांना, माध्यम प्रतिनिधींना, त्या काळात असणाऱ्या वर्तमानपत्रात लिखाण करणाऱ्या वर्तमानपत्रवाल्यांना एक प्रकारे त्यांच्या सगळ्या अधिकारांवरती निर्बंध, बंधनं आज पन्नास वर्षापूर्वी आणली गेली आणि ही किती मोठी लोकशाहीची थट्टा होती किंवा लोकशाहीचा एक प्रकारे खून केला गेला आणि त्याच्याच माध्यमातून पन्नास वर्षानंतरसुद्धा आज तो दिवसाचा औचित्य आपण या ठिकाणी साधून त्या काळात म्हणजे ज्यांना आणीबाणी लागू केल्यानंतर सरकारनं स्वतःच्या अधिकाराचा वापर करून ज्यांना तुरुंगवास घडवला, ज्यांना तुरुंगामध्ये टाकलं, ज्यांना तुरुंगात राहावं लागलं, अशा जे काही आज या ठिकाणी लोकं आहेत, आबालवृद्ध आहेत, महिला आहेत, त्यांना एक प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपण एक पत्र देऊन त्यांच्या त्या काळातल्या त्यागाचं किंवा त्यांना त्या काळात झालेल्या त्यांनी दिलेल्या योगदानाच्याबद्दल आपण त्यांच्याबद्दल कृतज्ञता या ठिकाणी व्यक्त करतो आहे. मूळतः आणीबाणी लागू करणं हे कसं चुकीचं होतं हे त्यानंतरच्या काळात झालेल्या लोकशाही मार्गाच्या निवडणुकीमध्ये देशातल्या जनतेनं दाखवलं. ज्या शासनानं, ज्या सरकारनं, ज्या पक्षाचं सरकार होतं, ज्याने आणीबाणी लागू केली ती देशाला मान्य नाही हे तदनंतर लगेचच झालेल्या निवडणुकीमध्ये लोकांनी मतदान करून दाखवलं आणि ज्यांनी आणीबाणी लागू केली ते सरकार बाजूला केलं देशातनं. त्यामुळे ही लोकशाहीला मान्य नव्हतंच, जनतेला मान्य नव्हतं, याच्यावर एक प्रकारे त्या निवडणुकीनंतर शिक्कामोर्तब झालेला आहे. आज देखील आपण ज्यांनी आणीबाणीमध्ये कारावास भोगला, ज्यांनी जेल भोगली त्यांचा आपण सन्मान करतो, त्यांना फुल न फुलाची पाकळी म्हणून राज्य सरकारकडनं काही मानधन या ठिकाणी देतो. पण नुसतं मानधन आणि हे देऊन उपयोग नाही, तर त्यांच्याप्रती आपल्याबद्दल आदर असला पाहिजे की त्यांनी किती हाल सोसले परंतु शरणागती पत्करली नाही. आणि म्हणून आपण आज देखील जिल्ह्यातल्या काही आणीबाणी काळामध्ये कारावास भोगलेल्या मान्यवरांना या ठिकाणी आपण त्यांचा सन्मान करतोय, त्यांच्याबद्दल कृतज्ञता या ठिकाणी व्यक्त करतोय. आणि पूर्ण महिनाभर आज प्रदर्शन आपण पाहिलं असेल, अगदी खूप खूप जुन्या काळापासून जशी लोकांच्या मताला महत्त्व होतं, लोकांचं मत विचारात घेऊन ऋषीमुनी देखील या ठिकाणी कामकाज करायचे. अगदी छत्रपती शिवाजी महाराजांचं अष्टप्रधान मंडळ कसं होतं आणि त्याच धर्तीवरती आजची मंत्रिमंडळ रचना कशी आहे हे सुद्धा दाखवायचं काम आजच्या या प्रदर्शनामध्ये आपण केलेलं आहे. मी जिल्हावासियांना, विशेषतः जिल्ह्यातील जिल्ह्यातील युवकांना, तरुणांना मी आव्हान करेन, विनंती करेन की या प्रदर्शनाचा तिने लाभ घ्यावा आणि कशा पद्धतीनं गेल्या पन्नास वर्षातली वाटचाल देशाची झाली आणि आणीबाणी लागू करणं कसं चुकीचं होतं हे आजच्या पिढीला फारसं माहिती नाही, पण अशा प्रदर्शनांच्या माध्यमातून तिने अवगत करून घ्यावं एवढंच या निमित्तानं मी सांगेन.